नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप खंडागळे स्वागत करत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल agri लाईफमध्ये. आज 18 ऑगस्ट 2024. आज आपली 10वीची बॅच यांचा get together आहे. तर पाहूया आज काय enjoy करता येतोय आणि किती आपल्याला जुने मित्र परत भेटत आहे. तर चला पाहूया. पहिला आलेला व्यक्ती येतो.
आहे कुठे अजून?
चला पटापट नाश्ता वगैरे उरकवून घेऊ, जरा उशीरच झालेला आहे.
मग आता येणार असं नाही मग.
चला आता काही मित्रमंडळी गोळा झालेले आहेत, तर भेटूया आता डायरेक्ट फार्मवर.
फोटो नाही काढायचा तुला घेतलाय तू आहे.
फार्म 99ला पोहोचलेलो आहोत. फार्म 99चा सुंदर असा परिसर खूप मेंटेन ठेवलेला आहे, खूप छान वाटतोय. खूप दिवसांनी काही मित्र भेटलेले आहेत. खरोखर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आनंद आहे, खूप मजा येणार आहे.
मी मुंबईला गेलो, माझा स्टेशनरीचा धंदा आहे आणि तिथं दुकानाचं नाव आहे गुडलक स्टेशनरी. तो फेमस दुकान आहे, वर्षामध्ये एकच दुकान आहे आणि तो माझा दुकान. कोणाला विचारा गुडलक आपण बोलतात.
भगवती गुप्ता. तो पण नाव बच्चू.
बच्चू भाई, बच्चू भाई पुढे लाव ना.
इयत्ता 10वी पर्यंत सर्व मित्रमंडळींच्या सोबत होतो. त्याच्यानंतर मी माझा बिझनेस स्वतः चालू केला. इलेक्ट्रॉनिक शॉप आहे माझा.
मी मध्ये होतो आपण, आता मी रिक्षामध्ये आहे.
रिक्षा कुठे चालवतो?
बोला.
हा कोण? त्याला मी नाही ओळखत.
तू बोल आता.
सांगेल ना तो, तो सांगतोय.
बोल.
मी मयूर आंबेकर.
मग बोल ना की.
डॉक्टर. पालीमध्ये माझा स्लायडिंग बिझनेस, स्लायडिंग विंडोचा बिझनेस आहे.
पालीतला प्रॉपर दहावीतनं शाळा सोडलेली आहे. परिस्थितीनुसार काय फी नाही भरताना आली, काय नाही, सगळं प्रॉब्लेम सगळं. मी डायरेक्ट फर्निचर कामात शिकलो, शिरलो शिकण्यासाठी. आता मी स्वतः कामं घेतो, दोन माणसं आहेत. अजून एक गोष्ट, पहिले एक गोष्ट, आता आपण पार्ट्या पण करताय, मजा पण करताय, सगळ्या दुःखा सुखात पण त्याच्या सामील व्हा.
जाणार जाणार 100%.
चला आता सर्व मित्र मिळून स्विमिंग पूलमध्ये आनंद घेऊया.
20 वर्षानंतर जुने मित्र भेटलेत आणि खूप छान पद्धतीने enjoy चालू आहे. खरोखरच खूप मजा करतायत. जुन्या आठवणी. सर्व कामानिमित्त बाहेर असतात. काही तर पालीतल्या पालीत असून सुद्धा भेटता येत नाही, पण असा एक दिवस येतो की सगळी मजा करता येते. 2002ची बॅच, 10वी. g.b.vader high school. Farm 99 खूप छान आहे. टेंट वगैरे आहेत. बालपणीच्या आठवणी. Farm 99 selfie point.
नाही तू बाहेर हो महेंद्र, बाहेर हो. नाही नाही, बाहेर बाहेर हो.
ए महेंद्र, उठ ना, काढू दे त्याला नीट.
बाहेर थांब. हा, थांब थांब. ओके, जा.
आता मी
जा तू नंतर थांब, मला ह्याला काढ दे.
असं स्टाईल मध्ये काय थोडा पैसे जास्त झाला पाहिजे.
शाकाहारी जेवण, डाळ भात, चपाती, पनीर भाजी आणि प्लेन बटाटा भाजी. आता सर्व खूप दमलेले आहेत आणि जेवणाची वाट पाहत आहेत.
आपलं जेवण आलेलं आहे, तर चला जेवणावर ताव मारूया. खूप सुंदर जेवण आहे.
चला निघतो बोल आता.
चला, नमस्कार, राम राम. मया आणि प्रदीप यांच्या दोघांच्या नियोजनामुळे ही सगळी ट्रिप सक्सेस झालेली आहे, त्यामुळे त्यांचे धन्यवाद.
Thank you.
सर्वांनी असा प्रतिसाद द्या.
रिप्लाय देऊ नका.
आणि रिप्लाय द्या, म्हणजे आम्हाला जास्त हुरूप येईल अजून नवीन करायला.
काय बोलशील, कसा वाटला?
मस्त मस्त, एक नंबर. हा पालीला जाणार आहे बंबे, आता डायरेक्ट जाणार आहे.
तुला राणे, सचिन राऊत.
उदय भेटला, हार्दिक भेटला, संतोष भेटला, मजा आली भरपूर.
तंब्या, कसा वाटला?
गबावडेरच्या विद्यार्थ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.